आपण पाहत आहे M twenty four news.
Shri Dhondiraj Maharaj पलुषा पावन नगरीमध्ये आम्ही साकारली आहे निसर्ग सिटी. या निसर्ग सिटीच्या अभूतपूर्व यशानंतर आता आम्ही श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आष्टा नगरीमध्ये घेऊन येत आहोत Elegance Villa two B H K bungalow project. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असणारे पोलीस स्टेशन, ज्ञानाचे भंडार रयत शिक्षण संस्था, तर काही अंतरावर नगरपालिका मार्केट. याशिवाय सिटीमधील रस्ता डांबरीकरण असणार, अंडरग्राऊंड ड्रेनेज, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, सर्व बांधकाम हे कुंभारी वीटमध्ये, नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट, कलर वायडिंग व प्लंबिंग मटेरियल हे सर्व उत्कृष्ट दर्जाचे. मग वाट कसली बघताय? आजच आपले बुकिंग करा आणि Elegance Villa two B H K bungalow प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करा. साईट पत्ता: क्रांतीवीर लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा महाबीच समोर व रयत शिक्षण संस्था वसतिगृहाच्या बाजूस. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास नव्वद सत्तावन्न सोळा, शहाण्णव पासष्ट बारा अठ्ठावीस सत्तावन्न, नव्याण्णव सत्तर सत्याहत्तर सत्तेचाळीस शून्य दोन.
महिला भगिनींच्या जीवनात सुखसमाधानाचे दिवस आणण्यासाठी हात आकडता घेणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वक्तव्य. राज्यातील महिला भगिनींच्या जीवनात सुखसमाधानाचे दिवस यावेत ही भावना ठेवून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली आहे. महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने हे क्रांतिकारी पाऊल उचलले आहे. ही योजना निरंतर चालू राहण्यासाठी शासनाने भरीव आर्थिक तरतूद केली असून यापुढेही हात आकडता घेणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा महिला भगिनींच्या उपस्थितीत बुलढाणा येथील शारदा ज्ञानपीठ शाळेच्या मैदानावर झाला. मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या हस्ते विविध योजनांच्या लाभार्थ्यांचा सन्मान व विविध विकास कामांचे लोकार्पण झाले. यावेळी ते बोलत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव, सहकार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील, आमदार सर्वश्री किरण सरनाईक, डॉक्टर राजेंद्र शिंगणे, डॉक्टर संजय कुटे, संजय रायमुलकर, ॲडव्होकेट आकाश फुंडकर, संजय गायकवाड, श्वेता महाले, विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे, विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, पोलीस अधीक्षक विश्व पानसरे उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की महिला भगिनींच्या सक्षमीकरणासाठी ही योजना व्यापकपणे व गतीने राबवण्यात आली. विक्रमी कमी वेळेत पैसे खात्यात येण्याची ही योजना ठरली आहे.
शासनाने तेहतीस हजार कोटी रुपये या योजनेसाठी बाजूला काढून ठेवले आहेत. त्यामुळे योजना कधीही बंद पडणार नाही. योजनेत मिळणाऱ्या रकमेमुळे गरिबांना निश्चित मदत होत आहे. यापुढेही आम्ही ही रक्कम वाढवत जाऊ, अशी ग्वाही त्यांनी दिली. मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की मुलींना मोफत शिक्षण, लेक लाडकी, लखपती दिदी, अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, किसान सन्मान योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना या योजनांमुळे महिलांना व कुटुंबांना बळ मिळत आहे. महिला बचत गटांच्या माध्यमातून विविध व्यवसायांचे जाळे निर्माण होत आहे. अधिकाधिक महिलांना लखपती झाल्याचे बघायचे आहे. या योजनेमुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. एम ट्वेंटी फोर न्यूज विशेष प्रतिनिधी उदय नरे, मुंबई.